वाशीम जिल्ह्यातील 491 ग्रामपंचायतींमध्ये विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या विविध योजनांची जनजागृती करण्यात आली. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री स्वनिधी योजनेचा धनादेश वितरणासह विविध योजनांच्या लाभार्थ्यांना यावेळी साहित्याचं वाटप करण्यात आलं. विकसित भारत संकल्प यात्रेचे केंद्र शासनाचे प्रतिनिधी रोशन थॉमस यावेळी उपस्थित होते. वाशीम जिल्ह्यातला लागलेल्या आकांक्षी जिल्ह्याला ठपका पुसून टाकण्यासाठी जिल्हा प्रशासनातील विविध आस्थापनांनी केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ तळागाळातील लाभार्थ्यांना कसा मिळेल यासाठी प्रयत्न करावेत अशा सूचना थॉमस यांनी यावेळी दिल्या. यावेळी केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांच्या लाभार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त करत योजनांच्या यशस्वी कार्यान्वयाबद्दल केंद्र शासनाचे आभार मानले.
मला हे PM Svanidhi योजनेअंतर्गत भेटलेलं आहे. मला PM Svanidhi हे जे आहे ते बिझनेस चालू करायसाठी PM मोदीकडून लोन म्हणून भेटलेलं होतं. पहिले मला 10,000 भेटले, नंतर 20,000 आणि आता मला 50,000 भेटले.
मी 20 गट चालवते. मला एक PFMEची योजना सांगितली, त्यानंतर आम्ही 4 लाख त्यात उचलले आणि सर्वांनी आज आम्ही सक्षम झालो आहे. आम्हाला आमच्या रोजगार भेट.
भाजीपाल्याचं हे टाकलं, दुकान टाकलं, 10,000 भेटले, आता 20,000 भेटले. पुन्हा ते फेडल्यावर आता 20,000 भेटले. आम्ही त्या पैशाचे आम्ही मेस टाकलेली आहे आणि भाजीपाल्याचं खानावळ आहे.